बिग टीवी मराठी वरती आपले स्वागत आपण पाहत बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी आपल्या सगळ्यांना माहित असावं की महाराष्ट्रातल्या हजारोच्या संख्येनं ह्या आशा आणि गटप्रवर्तक या ठिकाणी आलेले आहेत यांच्या मागण्या आहेत मुख्यमंत्री आणि आरोग्य मंत्री साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी म्हणून या महिला हजारोच्या संख्येने महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेल्या आहेत काही आशा आणि गटप्रवर्तक भगिनी आपल्या सोबत आहेत विचारूया ताई आपण आपली भूमिका काय आहे आपण इथपर्यंत का आलात आणि पुढची आपली लढाई काय आहे मागणी काय आहे त्या संदर्भात आपण बोलावं आम्ही सर्व महाराष्ट्रातून अशा आलेलो आहोत आठ तारखेला मुंबईमध्ये पोहोचलोय आणि ठाण्यामध्ये आंदोलन केले परंतु शासनाकडून आम्हाला एकच मागणी आहे आमची सर्वांची की आमचा जी आर निघावा जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत आमच्या एकही एक आशा इकडे तिकडे जाणार नाही आम्ही बिलकुल मुंबई सोडणार नाही तर आपण बघू बिलकुल मुंबई सोडणार नाही ह्या महाराष्ट्राच्या महिलांच्या प्रतिक्रिया आहेत की आमचा जी आर निघाला पाहिजे महाराष्ट्राच्या सगळ्या महाराष्ट्र सरकारने याकडे खरं तर लक्ष द्यावं बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देणारा हा सरकार आहे आणि आपण बघतोय की आज ह्या महिला प्रचंड उन्हातानात ह्या बसलेल्या आहेत नक्कीच पुढची ताई आपण काय बोलता येतं आपली काय भूमिका आहे बारा तारखेपासून जो बारा जानेवारीपासून जो आपला संप चालू आहे तो एक जुटीने आम्ही आशा गट प्रवर्तक चालवत आहोत पण असं झालं आहे की शासनाला आमची कदर नाही आहे शासनाला ना आमची कदर करावी आमच्याकडे कर बघावं आणि आमचा जी आर काढावं ही आमची रास्त मागणी आहे आणि ती मान्य करावं एवढीच आमची इच्छा आहे लाल सला आपण बघितलेलं आहे की कोरोना काळामध्ये कोरोना योद्ध्या म्हणून या सगळ्या भगिनीनं काम केलेलं आहे परंतु ह्या आता बोलतायत की आमची राष्ट्र मागणी आहे बोला। आ, या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व आशा व गट प्रवर्तक आंदोलनामध्ये आलेले आहेत आणि जवळजवळ आज आशा व गट प्रवर्तक यांचा संपाचा आज एकतीसावा दिवस आहे आणि गेली नऊ नऊ फेब्रुवारी पासून ठाण्यामध्ये दोन दिवस आंदोलन चालू चालू झालेलं आहे आमचं कृती समितीचं शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये गेलं आपल्या मुख्यमंत्र्यांना भेटलं परंतु त्यांच्यापासून ठोस असं आश्वासन आमच्या भगिनींना मिळालं नाही आणि जर हे ठोस हो आश्वासन आम्हाला येणाऱ्या काळामध्ये नाही भेटलं तर आम्हाला वाटतं यातून पुढच्या मानधनावरती काम करणाऱ्या महिलांना न्याय मिळावा आणि जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन अगदी तीव्र प्रकारचं करू असं आम्ही या, या सरकारला आम्ही इशारा देत आहोत आपण बघितलेलं आहे की या महिलांनी सरकारला इशारा सुद्धा दिलेला आहे आत्ता लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका हे डोळ्यासमोर आहेत आणि या भगिनी म्हणतायत की जोपर्यंत शासकीय जी आराम हलणार नाही आणि सरकारने शासकीय जी आर हा लवकरात लवकर काढावा अन्यथा सरकारला हे जड जाणार आहे या प्रचंड या आशा आणि आरो आरोग्य खात्यात काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक भगिनीच्या ह्या प्रतिक्रिया आहेत आपल्या चायनलच्या माध्यमातून आम्हाला विनंती करायची आहे आपल्याला की आपण सुद्धा इकडे येऊन जरा बघावं आणि आझाद मैदानची परिस्थिती गेली तीन ते चार दिवस झाल्या मुंबईच्या ठाणे आणि मुंबईच्या शहरामध्ये या महिला अगदी मानून बसलेले आहेत या ठिकाणी आपण यांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत नक्कीच महाराष्ट्र सरकार चर्चेतून काहीतरी तोडगा काढेल अशी या सगळ्यांना अपेक्षा आहे थँक्यू